नमस्कार मी आनंदराव शिरशेराव शिंगारे भाग्यशेष वार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे आज आमचे नांदेड येथील प्रतिनिधी अमोल बचुटे यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की अनुसूचित जमाती आरक्षणासाठी वडार समाजाचे दगडफोडे आंदोलन करण्यात आलेले नांदेड येथील सकल आदिवासी वडार समाज नांदेडच्या वतीने अनुसूचित जमाती एस आणि राज्याचं आरक्षणाचं लक्षण म्हणजे रस्ते सिंचनाची मोठे मोठे धरणे पर्यटन स्थळे निर्माण करणारा वडार जीवन जगत आहे या वडार समाजाला शासन प्रशासन आरक्षण लोकप्रतिनिधीकडून दुर्लक्ष झालेला आहे त्यांना न्याय मिळालेला नाही या न्यायासाठी वडार समाजाला आरक्षण आवश्यक आहे सुरू करावे मोठे पाठिंब्यांना असणाऱ्यांना आरक्षण पण वडार समाजाला आरक्षण नाही म्हणून समाजाला जो हक्क आहे समाजाचे वडार समाजाला आदिवासीचा दर्जा देऊन जरा ठिकाणी आदिवासी विभागाचं उपवर्गीकरण करावे आणि नांदेड जिल्ह्यातील या अनेक मागण्या आहेत जिल्हाधिकारी पातळीवर या मागण्या मंजूर करावेत आणि वडार समाजाला वर आदिवासी समावेश करावा म्हणून आजूचा व्यवसाय व्यवसाय दगड फोडून आम्ही या ठिकाणी आंदोलन करीत आहोत हा कष्टकरी समाज आहे अतिशय कष्ट करून घाम गाळून दगडातून मूर्त्या घडवणं दगडातून देव घडवणं दगडातून देश घडवण्याचं काम करत आहे गेल्या अनेक वर्षापासूनच्या त्यांच्या अनेक मागण्या आहेत आणि या जातीवादी सरकारने महाराष्ट्रामध्ये जातीयवाद वाद निर्माण करून हा महाराष्ट्र पेटवण्याचं काम केलेलं आहे खऱ्या अर्थानं वडार समाजाला त्यांची जी मागणी आहे एस टीमध्ये घेण्यात यावा म्हणून तर त्या मागणीला आमच्या सगळ्यांचा पाठिंबा आहे आणि वडार समाजाला लवकरात लवकर एस टीमध्ये समाविष्ट करून एस टीच्या सर्व सई सोयी सवलती वडार समाजाला मिळाल्या पाहिजे अशा प्रकारच्या मागणीला आमचा सर्वस्वी पाठिंबा आहे वडार समाजाच्या आरक्षणासाठी आज जो समुदाय या ठिकाणी जमा झालेला आहे शासनाला मला एवढंच सांगायचं आहे ज्या वडार समाजाने इथला देव निर्माण केला इथले मंदिरं निर्माण केले आणि खऱ्या अर्थानं जर बघितलं तर आज जातीचं प्रमाणपत्र आमच्या समाजाला दिलं जात नाही मोठ्या प्रमाणामध्ये जात पडताळणी करताना अडवल्या जातं आज आमच्या अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या मागण्या असून शिक्षणामध्ये अत्यंत कमी मागासलेला आमचा समाज आहे आणि प्रत्येक जिल्ह्यावर वडार समाजाच्या विद्यार्थ्यांना वस्तीग्र स्वतंत्र करण्यासाठी आमची ही मागणी आहे खऱ्या अर्थानं या देशामध्ये ज्या पद्धतीच्या टुरिझम अशा इमारती निर्माण करून रस्ते निर्माण करून जो वडार समाज आज मागा आहे आज विचार केला या ठिकाणी खासदार आमदार वेगवेगळ्या भीग समित्यामध्ये जे कोणाचे लोक आहेत अशा लोकांना या ठिकाणी आरक्षण देता आणि खऱ्या अर्थानं जे वडार समाज राब राब रागून कष्टाचं काम करते त्या माणसाला मात्र तुम्ही अवहेलना करून त्याला दूर करता त्या सरकारला लाज वाटली पाहिजे अशा सरकारचा मी धिक्कार करतो आणि देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला सांगू इच्छितो आमचा वडार समाज रस्त्यावर उभा राहून दगड फोडताना तुम्हाला दिसत नाही का या ठिकाणी ते पहिल्यांदा तुम्ही लक्षात घ्या जर आमच्या समाजाला तुम्ही न्याय देत नसाल तर ज्याप्रमाणे आम्ही दगड फोडू ना त्याप्रमाणे आम्ही शासकीय कार्यालय फोडल्याशिवाय राहणार नाही एवढं आपण लक्ष